करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार येणारी शिवजयंती कोल्हापुरात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिवछत्रपतींचा अखंड जयघोष, घोड्यांसह पारंपरिक लवाजमा, घोड्यांवर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ताराराणी यांच्या वेशभूषेतील बालचमू या मिरवणुकीचे आकर्षण ठरले. कोल्हापुरातील संयुक्त उत्तरेश्वर पेठ, संयुक्त मंगळवार पेठ, संयुक्त शुक्रवार पेठ, संयुक्त सुभाषनगर, खंडोबा तालीम मंडळ यांच्यासह विविध मंडळांनी शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढली. ही मिरवणूक मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, ताराबाई रोड, महाद्वार रोड अशी काढण्यात आली. यावेळी डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणाई थिरकताना दिसून आली. तर अनेक मंडळांनी कोल्हापूरच्या विकासाबाबत अनेक लक्षवेधी फलक या मिरवणुकीमध्ये समाविष्ट केले होते. या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau office, live Marathi.